नमस्कार, मी प्रतीक्षा, news twenty four marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला वळूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. यवतमाळमध्ये धोकादायक स्थितीत असलेले चाळीस होर्डिंग्ज पालिकेकडून हटवण्यात आले असून अनधिकृत बांधकामावर कारवाई करत इमारतीच्या छतावरील होर्डिंग्जवर हातोडा बसला आहे. यवतमाळ मुंबईतील घाटकोपरच्या घटनेनंतर जिल्ह्यातील सर्व पालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहेत. धोकादायक स्थितीत असलेल्या होर्डिंग काढण्याची मोहीम हाती घेतली आहे. यवतमाळ शहरात पहिल्याच दिवशी तब्बल चाळीस होर्डिंग्ज काढण्यात आले आहेत. यासाठी नगर परिषदेचे पथक शहरातील विविध भागात फिरत होते. इमारतीच्या छतावर असलेले सर्वच होर्डिंग्ज काढण्यात आले आहेत. वादळाच्या तडाख्यात कोसळण्याचा धोका असलेले होर्डिंग्ज काढण्यात येत आहे. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व नगर परिषद, नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांना निर्देश दिले होते. त्यानंतर यवतमाळ येथील मुख्याधिकारी यांनी स्वतः रस्त्यावर उतरून अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई केली आहे.
अनधिकृत आता सध्या शहरामध्ये अनधिकृत होर्डिंग काढण्याची कारवाई सुरू आहे. आतापर्यंत अनधिकृत पोस्टर्स, बॅ होर्डिंग्स काढलेले आहेत आणि ही कारवाई जोपर्यंत शेवटचा अनधिकृत बोर्ड काढला जाणार नाही तोपर्यंत ही कारवाई चालू राहील. ह्यामध्ये शहरातील रस्त्यांच्या कडेला असतील, ओपन स्पेसेसमध्ये असतील किंवा बिल्डिंग्सवर लावलेले होर्डिंग्स असतील तर हे आम्ही मिशन मोडवर ह्या पुढच्या एक दोन तीन दिवसामध्ये हे काढण्यात येतील. आणि जे बिल्डिंगच्या वरचे आहेत तर त्या ठिकाणी आम्ही त्याला थोडा वेळ लागेल यंत्रणा तिथपर्यंत पोहोचायसाठी, तर त्यांचे आम्ही ॲटलिस्ट स्ट्रक्चर तसे राहू देऊन त्याचे जे पडदा आहे किंवा ते जे होर्डिंग लावलेलं बॅनर आहे तर ते आम्ही आजच काढून घेऊ.
राष्ट्रीय डेंग्यू दिनानिमित्त आज पंढरपुरात जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून या निमित्ताने ठिकठिकाणी गप्पी मासे आणि रोग प्रतिबंधक उपाययोजनांचे प्रात्यक्षिके दाखवण्यात आले आहे. राष्ट्रीय डेंग्यू दिनानिमित्त आज पंढरपुरात मलेरिया विभागाच्या वतीनं जनजागृती रॅली काढण्यात आली आहे. त्यावेळी गप्पी मासे पाळणे, दूषित पाण्याची स्वच्छता, आठवड्यातून एक दिवस कोरडा साजरा करणे अशा रोग प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याबाबतची जनजागृती करण्यात आली आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या मलेरिया विभागाच्या वतीने ही प्रभाग फेरी शहरातून काढण्यात आली आहे. त्यावेळी ठिकठिकाणी गप्पी मासे आणि रोग प्रतिबंधक उपाययोजनांचे प्रात्यक्षिके दाखवण्यात आले. खासदार संजय राऊत यांची आज मुंबईमध्ये पत्रकार परिषद पार पडली. यावेळी राऊत यांनी हे सरकार एक घटनाबाह्य सरकार आहे, घटनाबाह्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री प्रचार करत आहे आणि महाराष्ट्रात फिरत आहेत. जे दोन घटनाबाह्य पक्ष बरखास्त व्हायला पाहिजे ते दहाव्या शेड्यूलनुसार बरखास्त झालेच पाहिजे. ज्या घटनेचं रक्षण केलं पाहिजे ते सर्वोच्च न्यायालय यावर तारखेवर तारीख देत आहेत, म्हणून आम्ही संविधान बचावाची लढाई या लोकसभेमध्ये लढत आहोत, असं म्हणत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सत्ताधारी पक्षावर राऊत यांनी टीकास्त्र सोडलं आहे.
होती शिवसेना आणि धनुष्यबाणाबद्दल जी उद्धव ठाकरेंनी याचिका केलेली होती त्याची सुनावणी आता डायरेक्ट सतरा जुलैला ठेवण्यात आलेली आहे. तारीख पे तारीख वारंवार सुप्रीम कोर्टाकडून देण्यात येते.
तारीख पे तारीख, विशेषतः एक घटनाबाह्य सरकार महाराष्ट्रात बसलेलं आहे. घटनाबाह्य मुख्यमंत्री प्रचार करतायत.
घटनाबाह्य उपमुख्यमंत्री प्रचार करतायत, दोन घटनाबाह्य पक्ष जे बरखास्त व्हायला पाहिजेत घटनेतील दहाव्या शेड्यूलनुसार ते प्रचार करतायत आणि ज्यांनी घटनेचं रक्षण केलं पाहिजे संविधानाचं ते सर्वोच्च न्यायालय तारखावर तारखा देत, हे आश्चर्यकारक आहे. म्हणूनच संविधान रक्षणाची लढाई या लोकसभा निवडणुकीत लढली जाते.
प्रचार संप झाला तरी सुद्धा शिंदे गटाचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला नाही, अजितदादा
सर, पी सर कल पी एम ने कहा है कि सर।
आणि त्यांना घटनाबाह्य सरकारचा किंवा घटनाबाह्य पक्षाचा जाहीरनामा कशा करता पाहिजे?
देखील दिसत नाही आता.
पैसा फेको तमाशा देखो हाच त्यांचा जाहीरनामा आहे ना. हेलिकॉप्टरमधून खोके पेटी उठवा उतरवायच्या, पोलिसांच्या गाड्यातून पैसे वाटायचे, लाखो मतं विकत घ्यायच्या योजना करायच्या, रेटून खोटं बोलायचं, हाच त्यांचा जाहीरनामा. या जा याच्या पलीकडे त्यांचा जाहीरनामा नव्यानं निर्माण करण्याची गरज नाही.
मेट्रो बंद ठेवण्यात आलेली आहे.
देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या रोड शोसाठी जे आता कार्यवाहक प्रधानमंत्री आहे त्यांच्यासाठी दुपारी बारा वाजल्यापासून मुंबईचे रस्ते, मेट्रो ट्रेन ट्रेन्स, रेल्वे, कार्यालयं हा हे सगळं बंद केलं. लोकांचे किती हाल झाले. निवडणूक आयोग आहे कुठे? आचारसंहिता आहे कुठे? कोणासाठी? अशा प्रकारे प्रचार या देशात कधी झाला नव्हता की एका व्यक्तीनं प्रचाराला यावं आणि त्याचा प्रचार सुरळीत व्हावा म्हणून सर्वत्र रस्ते बंद करण्यात आले, लोकांची गैरसोय करण्यात आली. ज्या रस्त्यावर सतरा लोकांचा मृत्यू झाला होर्डिंगकडून तेथे प्रधानमंत्री रोड शो करतात, यासारखी अमानुष गोष्ट नाही.
सर, मोदी जी का कहना है नकली शिवसेना
दिंडोरीत देखील शेतकऱ्यांचा विरोध काल पाहायला मिळाला. भर
सर्वत्र महाराष्ट्रात आणि देशामध्ये सर्वत्र हा मोठ्या प्रमाणात विरोध नरेंद्र मोदी आणि अमित शहांना होतो आहे.
कांग्रेस में विलय कर जाएगी क्या?
चार जून नंतर भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व राहील की नाही या देशात आणि महाराष्ट्रात हा आमच्या पुढला मोठा प्रश्न आहे. पण विरोधी पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाला सन्मानाचं स्थान मिळावं अशी आमची भूमिका आहे.
गाडी आहे काँग्रेसने शिवसेना
बापाची नाही, यांच्या बापाची आहे. बाप कोण आहे आणि पाप कोण आहे कळेल, यांच्या बापाची आहे.
तर वोट जिहाद नावाने आता प्रसार होत आहे, त्यामुळे.
सर, सत्रह तारीख को कौन कौन से नेता?
लोकांचे सुखदुःख समजून घेण्यासाठी रस्त्यावर यावं लागतं आणि आमचं नेतृत्व हे जनतेशी सुखदुःखाशी एकरूप होणारं नेतृत्व आहे, असं वक्तव्य ज्योती वाघमारे यांनी केलं आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना भारती पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काल झालेल्या सभेबद्दल बोलत असताना सभेत गोंधळ घालणाऱ्या किरण सानप बद्दलही आक्रोश व्यक्त केला आहे.
काल मोदीजींच्या रोड शोला मुंबईकरांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आणि विरोधकांच्या पोटात दुखू लागलं.
सकाळी नऊचा भोंगा म्हणू लागला की आम्ही पंतप्रधानांना रस्त्यावर आणलं. पण तुम्हाला काय माहिती, लोकांची सुख दुःख समजून घ्यायला रस्त्यावरतीच यावं लागतं आणि आमचं नेतृत्व हे जनतेच्या सुख दुःखाशी एकरूप होणारं नेतृत्व आहे आणि त्यामुळे ते नेहमी ट्वेंटी फोर बाय सेवन जनतेमध्ये असतं, रस्त्यावर गर्दीत असतं, लोकात असतं. तुमच्यासारखं समस्या घेऊन येणाऱ्या लोकांच्यासाठी दारं बंद करायची आणि खिडकीतनं मजा बघायची अशा पद्धतीचं घरबशा आणि घर कोंबडं नेतृत्व आमचं नाहीये. आणि काल फक्त गर्दी ओसंडून वाहत नव्हती मुंबईच्या रस्त्यावर, तर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद काल मोदीजींच्या वरती वर्षत होता. मुंबईकर जनतेचा विश्वास हा कालच्या गर्दीतून दिसत होता की हा देश फक्त मोदीजींच्या हातामध्ये सुरक्षित आहे आणि महाराष्ट्र एकनाथजी शिंदे साहेबांच्या हातात सुरक्षित आहे.